Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे प्लेन साड्यांची एकाहून एक डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहा फ्रेंड, ही रेड कलरची साडी मिरर वर्क ब्लाऊजसोबत आणि बॉर्डरलासुद्धा मिरर वर्क डिझाईन दिलेली आहे. ही साडी खूपच सुंदर आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर आहे आणि नवनवीन डिझाईनमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही येलो कलरची साडी कटवर्क बॉर्डरसोबत आणि बॉर्डरवर फ्लावर डिझाईन थ्रेडवर्कने केलेली आहे आणि साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. फ्रेंड्स, ही पिंक कलरची साडी, या साडीचा लुक खूपच सुंदर आलेला आहे आणि साडी पण खूपच सुंदर आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर या साडीमधून कोणती पण साडी आवडली असेल तर तुम्ही मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मिंत्रावरून या साड्या परचेस करू शकता. पहा फ्रेंड, ही साडी पण खूप सुंदर आहे. सोबतच मरून कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीचा फॅब्रिक ऑर्गेन्झा सिल्कमधला आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच छान आणि सुंदर आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये आहे. पहा फ्रेंड्स, ही रेड कलरची साडी कॉन्ट्रास्ट ब्ल्यू ब्लाऊजसोबत दिलेली आहे. पहा फ्रेंड्स, ही मरून कलरची साडी खूपच सुंदर आहे. बॉर्डर तर खूपच जास्त सुंदर आहे. साडीचा लुक पण खूपच जास्त सुंदर आला आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.